नमस्कार सर्वांना, कसे सर्वजण मजेत आहेत का? बघा, असं मस्त वातावरण झालेलं आहे आज. तसं दररोजच होतं, पण जरा आभाळ आलेला आहे बरं का जास्तच. आज काही पाऊस येईल याची शक्यता आहे. आला होता मगाशी, पण जास्त काही नव्हता एवढा. थोडं पटांगण वगैरे ओलं झालं. बघू शकता तुम्ही, तिथं गाडी लावली होती त्याच्यामुळे मध्ये नाही ओलं झालं. इकडे बघू शकताच, इथे आभाळ पण आलेला आहे. तर काही पाऊस येतो का काय काय माहिती, अंधार असल्यामुळे जरा असं दिसतंय. तसं फ्रेश वातावरण झालेलं आहे. अगरबत्ती वगैरे लावलेली आहे, दिवे वगैरे लावले. आणि हे मी त्या दिवशी झाड घेऊन आले आहे. स्नेक प्लांट म्हणतात त्याला, सगळ्यांनाच माहीत असेल. पण हे छान असतं बरं का, घरात वगैरे लावल्यावरती ऑक्सिजन लेवल छान राहतं, त्यासाठी मी घेऊन आले. पण काय झाले, कुंडी आणली नाही मी, फक्त हेच घेऊन आले, झाडच घेऊन आले, हे एक घेऊन आले. कळसवरनं आमच्या इथं मिळतात, नर्सऱ्या खूप आहेत, तर तिथून शंभर रुपयाची दोन झाडं घेऊन आले मी. हे एवढं मोठं एक आहे आणि इकडे एक आहे बघा. की असे झाडं जे आहेत ना घरात लावायला छान असतात आणि चांगले पण असतात. शक्यतो हे झाड इकडेच लावावं लागतं, उत्तरेला किंवा दक्षिणेला असं लावतात. आणि त्याला आता कुंडी नाही आहे, त्याच्यामुळे मी इथंच ठेवलेलं आहे उत्तरेला. आपल्या घराचं तोंड उत्तरेला आहे, त्याच्यामुळे उत्तरेलाच ठेवलेलं आहे. आणि ह्याला आहे ना काय झालं होतं, इथून असं फुटलेलं होतं दुसरं, दुसरी मुळी म्हणजे पूर्ण अशी फुटलेली होती. मी दाखवते तुम्हाला. ही मी कट केली आणि ह्याचं पान लावलं तरी येतं बरं का, ते पान लावलं तरी येतं. मी लावलेलं आहे बघा, हे बघा इथं पान लावलेलं आहे मी. तुटलेलं होतं थोडं वरचं पान, ते खोचलं आणि हे कडाने फुटलेलं होतं, त्याला एवढं मोठं फुटलेलं होतं आणि ते कट केलं. त्याला मुळी पण होती, कट केलं आणि इथं असं लावले. आणि हे शंख वगैरे आहेत. आम्ही गोंदवलेला गेलो होतो ना, तिथं खूप गोगलगाया होते, त्याचे शंख होते खूप. तर पाच सहा शंख घेऊन आलतो आम्ही. बघू शकता असं वातावरण आहे, शांत वातावरण आहे आमच्या इथं. आणि आज संत सावतामाळी महाराजांची पुण्यतिथी आहे. तर आलो गावातनं दुपारी जाऊन बरं का, कीर्तन वगैरे होतं, तर मी हे केलं, कीर्तनच हा होतं ना, त्याचा व्हिडिओ काढलेला आहे मी. डोळ्यात गेलं काहीतरी, डोळ्यात गेलं काहीतरी. तर संत सावतामाळी महाराजांची पुण्यतिथी आहे आज. तर गावात वगैरे गेलो होतो आम्ही, कीर्तन वगैरे झालं, त्याचा ब्लॉग पण येईल. कीर्तन झा केलेला होता मागच्या वर्षीचा पण मी टाकलेला आहे आणि ह्या वर्षीचा पण काढलेला आहे, पण एडिटिंग करायचं राहिलं आहे, तो उद्या मी टाकेल.
तर खूप मोठं मंदिर आहे आमच्या इथं सावतामाळी महाराजांचं. मागच्या मागच्या वर्षीच बनवलेलं आहे. खूप म्हणजे खूप छान आहे. मूर्ती पण खूप छान आहे. मी तुम्हाला दाखवेल व्हिडिओमध्ये, तुम्ही नक्की बघा त्या. आणि हे बघा आमच्या इथं फोटो पण आहे सावतामाळी महाराजांचा. आणि सगळ्याच माळ्यांच्या घरामध्ये हा असतोच, हा फोटो असतोच. सगळे माळकरी आहेत ना, आता आमची कास्ट माळी आहे, त्याच्यामुळं सगळ्यांच्याच ह्याच्यामध्ये असतोच तो फोटो, हा फोटो नक्कीच असतो. आणि सकाळी पूजा वगैरे केली होती, हार वगैरे नव्हता पण अगरबत्ती वगैरे लावलेली होती, सकाळी केली होती पूजा. तर मुलं गेलेली आहेत कटिंग करण्यासाठी. हर्षद आलेला आहे. आणि आमच्यात कसं रविवारची कटिंग करत नाहीत, आम्हाला खंडोबा आहे ना, त्याच्यामुळं मग कटिंग करत नाही. पाणी तापवले मुलांना डोकं धुण्यासाठी. कसं कटिंग करून आलं ना की तसंच घरामध्ये नाही यावं, कटिंग केल्यावरती डोकं वगैरे धुवून मग घरात येतात मुलं. असे चालले आता स्वयंपाक वगैरे घ्यायचा करून. संध्याकाळचं वातावरण बघा, आमच्या घरात अशा लाईटिंग वगैरे आहेत मस्त. असू द्या, बाय सर्वांना. कसं वाटलं आमच्या इथलं वातावरण नक्की कमेंट करून सांगा. बाय सर्वांना.